श्रीमती प्रभा सोनुने यांचे मरणोत्तर नेत्रदान जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांनी पार पाडली प्रक्रिया. BULDHANA शहरातील क्रीडा संकुल रोड परिसरात राहणाऱ्या श्रीमती प्रभा दिनकर सोनुने यांचे काल 25 मार्चला वयाच्या 75व्या वर्षी दुःखद निधन झाले असून त्यांच्यावर सायंकाळी अंतिम संस्कारही करण्यात आले. दरम्यान मृत्यूनंतर आपल्या आईचे डोळे एखाद्या गरजवंताच्या उपयोगी पडावेत या हेतूने मुलगा अजय व अतुल यांनी मृत्यूनंतर लगेचच त्यांच्या नेत्रदानाचा निर्णय घेतला व जिल्हा सामान्य रुग्णालयाला या संदर्भाची माहिती देण्यात आली व जिल्हा सामान्य रुग्णालयात त्यानंतर डॉक्टर श्री बगाडे व टेक्निशियन सौरभ हिवाळे यांनी सोनुने यांच्या घरी पोहोचून नेत्रदानाची प्रक्रिया पार पाडली. मृत्यूनंतर 6 तासाच्या आत नेत्रदान करणे गरजेचे असते.